नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फाय Minute English या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या भागामध्ये आज आपण चाळीस वाक्य बघणार आहोत आणि हा जो आपला सिरियल नंबर आहे दोनशे एकवीस, याच्या आधी आपण दोनशे वीस वाक्य बघितलेले आहेत. तर आजसुद्धा आपण एका विशिष्ट काळाचे वाक्य विविध प्रकारे कसं बोलतो ते आपण बघणार आहोत. तुम्हाला जर इंग्लिश शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुमच्या मनातील काळ या घटकाविषयी जे काही शंका असतील त्या नक्कीच तुमच्या आज त्या ठिकाणी तुमचं समाधान होणार आहे. तर लक्षात लक्ष द्या आणि आपण आता पहिलं वाक्य बघूया. मी खेळायला जात होतो. हे जे वाक्य आहे मित्रांनो, हे असं होणार आहे की I was going to play. बघा, I was going to play, I was going to play. तर मित्रांनो, या ठिकाणी मीसाठी आय आलेला आहे, होतोसाठी आपण वॉज घेतलेला आहे, जातसाठी गोईंग आणि खेळायला टू प्ले. हा जो ला आहे मित्रांनो, हा आहे प्रिपोजिशन. तर लाच्या ऐवजी टू येतो. जसं की मी मुंबईला जात होतो तर I was going to Mumbai, इथं येणार प्लेच्या ऐवजी मुंबई, नाही का. तर मी ऑफिसला जात होतो, I was going to office. तर हेच वाक्य आहे, मी खेळायला नाही जात होतो. तर हे कसं येणार मित्रांनो, I was not going to play. बघा, I was not going to play. हे सुद्धा मित्रांनो चालू भूतकाळाचंच वाक्य आहे. पुढचं वाक्य बघा, मी खेळायला जात होतो का? आता हा आहे प्रश्न, पण या वाक्याचा काळ सुद्धा चालू भूतकाळच आहे. चालू भूतकाळातलं हे तिसरं वाक्य आहे. So was I going to play, was I going to play आणि या ठिकाणी प्रश्नचिन्ह. तर बघा मित्रांनो, I was going to play जे आहे पहिलं वाक्य, त्याला जर तुम्ही वॉज I केलं तर तो प्रश्न होतो, मी खेळायला जात होतो का. पण ह्याच वाक्याचा जर प्रश्न करायचा असेल, मी खेळायला जात होतो, तर आपण प्रश्न पण विचारू शकतो, मी खेळायला जात होतो. बघा, हा आपण जर प्रश्न विचारला, पण लिहिताना आपल्याला का लिहिला तरच तो प्रश्न होतो मित्रांनो. का जर शेवटी लिहिला आणि प्रश्नचिन्ह दिलं तरच तो प्रश्न समजला जाईल. बाकी का आणि प्रश्नचिन्ह जर सोडलं तर हे हे आणि हे वाक्य जे आहे मित्रांनो दोनशे एकवीस दोनशे तेवीस सारखेच होणार आहेत. तर या ठिकाणी का म्हटल्यानंतर आपण इथं वॉजची अदलाबदल केलेली आहे. मराठीमध्ये का शब्द लावलेला आहे, इथं काहीच लावलेलं नाही, फक्त या ठिकाणी आय आणि वॉज यांची अदलाबदल झालेली आहे. हीच गंमत आपल्याला शिकायची मित्रांनो, एकाच वाक्याचे विविध प्रकार. आणि पुढचं वाक्य आहे, मी खेळायला का जात होतो. बघा, मी खेळायला का जात होतो, बरोबर आहे. So why was I going to play, याचं होणार आहे Why was I going to play? Why was I going to play? आता was I going to play झालं मित्रांनो, त्याच्या आधी हा वर्बल क्वेश्चन आहे. Was I going to play, yes किंवा नो, मी खेळायला जात होतो का? तर त्याचं उत्तर आहे हो किंवा नाही. परंतु त्याच्या आधी, वॉजच्या आधी, या वाक्याच्या आधी जर डब्ल्यू एच वर्ड लावला आपण, नाही का, व्हाय, when, where, तर बघा where was I going to play, मी खेळायला कुठे जात होतो. हे बघा पुढचं वाक्य तेच आहे, मी खेळायला कुठे जात होतो, तर आपण लिहिणार where was I going to play. Why काढून टाकणार, where was I going to play, where was I going to play. When was I going to play, मी खेळायला केव्हा जात होतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो पुढचं वाक्य आपण बघूया. आता आय पासून वाक्य झालेलं आहे, आता आपण वी पासून वाक्य कसं सुरू होतं ते आपण बघूया. तर वी पासूनचं ते पहिलं वाक्य आहे ते आहे आम्ही त्याला मदत करत होतो. तर आम्ही, आम्हीसाठी आपण घेणार वी, होतोसाठी घेणार वेअर, we were, मदत करत, मदत करत हेल्पिंग, आणि त्याला him, we were helping him, आम्ही त्याला मदत नाही करत होतो. We were not helping him, we were not helping him. आम्ही त्याला मदत करत होतो का? हेच वाक्य उलट, were we helping him, were we helping him, जसं आपण पहिल्या वाक्यामध्ये केलं होतं, were we helping him आणि प्रश्नचिन्ह. पुढचं वाक्य बघूया. पुढचं वाक्य आहे आपण त्याला का मदत करत होतो. तर का साठी आपण घेणार आहे why, why were, why were we helping him आणि प्रश्नचिन्ह. Why were we helping him, आपण त्याला काय मदत करत होतो. व्हायच्या ऐवजी आता what, What were we helping him? What were we helping him? तर अशा पद्धतीने वी पासून सुरू होणारे आपण पाच वाक्य बघितले. तर पुढचं वाक्य आपण बघूया. तू मला तिच्याविषयी विचारत होता. You were asking me about her. You were asking me about her. आता हे वाक्य कसं आलं तर बघूया मित्रांनो. वाक्यामध्ये तू मला विचारत होता तर यू येणार या ठिकाणी. होतासाठी बघा, यू साठी तू साठी यू, होतासाठी वेअर झालं, आस्किंगसाठी विचारत, मी मला, अबाउट च्या विषयी, अबाउट येतं कोणाच्या विषयी असेल तर, आणि तिच्याविषयी असेल तर अबाउट हर, तिच्याविषयी. अब त्याच्याविषयी असतं तर अबाउट हिम, रामविषयी असतं तर अबाउट राम, तुमच्याविषयी असतं तर अबाउट you. तर you are asking me about her. Same पुढचं वाक्य निगेटिव्ह असणार आहे. तुम्ही लक्षात ठेवा, पहिलं वाक्य नॉर्मल, दुसरं वाक्य निगेटिव्ह, तिसरं वाक्य व्हर्बल आणि उरलेले अजून दोन वाक्य आहेत ते डब्ल्यू एच क्वेश्चनचे. हा सिक्वेन्स तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याच सिक्वेन्सने मी प्रत्येक पाच वाक्य लिहिलेले आहेत मित्रांनो. असे आठ कर्त्यानुसार सुरू झालेले आठ, जसा हा यू दुसरा कर्ता आहे, I I पहिला कर्ता होता, वी दुसरा कर्ता, यू तिसरा कर्ता आहे, हे लक्षात ठेवा. हा सिक्वेन्स जर तुम्ही समजले तर मित्रांनो तुम्हाला इंग्लिश शिकणं नक्कीच एक गंमत वाटेल, आनंद वाटेल. तू मला तिच्याविषयी नाही विचारत होता. So you were not asking me about her. You were not asking me about her. फक्त वरच्या वाक्यामध्ये नॉट टाकून दुसरं वाक्य निगेटिव्ह होतं. पुढचं वाक्य, तू मला तिच्याविषयी विचारत होता का? Were you asking me about her, हेच वाक्य आहे. म्हणून आपल्याला हे जमलं पाहिजे मित्रांनो सुरुवातीला, नाही का? तर ह्याचा फॉर्म्युला आपल्याला माहिती असायला पाहिजे, जसं की subject plus was oblique were plus V verb plus I N G plus object आणि plus other words O W. हा जो फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला आहे पास्ट कंटिन्युअस टेन्सचा. So you are not asking me about her. तू मला तिच्याविषयी विचारत होता का? Were you asking me about her? So were you asking me about her?
Were you asking me about her? पुढचं वाक्य आहे, तू मला तिच्याविषयी का विचारत होता? So why were you asking me about her? तू मला तिच्याविषयी, आता वेअर यूच्या आधी व्हाय लावायचं आहे आपल्याला, W H word. Why were why were you asking, आता काय विचारत होता तर ते आस्किंग मी अबाउट हर. तू मला तिच्याविषयी काय विचारत होता? आता व्हायच्या ऐवजी इथं काय येणार? व्हॉट येणार. So what were you asking about me, what were you asking me about her, what were you asking, what were you asking me about her आणि क्वेश्चन मार्क. तर मित्रांनो, you were asking me about her याचे आपण पाच प्रकारे हे वाक्य बोलून बघितलेत. आपल्याला उद्देश याचा हेच आहे की पहिलं वाक्य जमलं की जसं की you were asking me about her, you were not asking me about her, were you asking me about her, why were you asking me about her, what were you asking me about her. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे आपण एकाच वाक्याचे पाच प्रकार बोलून पाहिले पाहिजेत, त्यावेळेला आपल्याला जास्त अंडरस्टँडिंग होईल. पुढचं वाक्य आहे तुम्ही माझ्याशी बोलत होतात. So you were talking to me. आता तुम्हीसाठी पण यू घेतो आणि तूसाठी सुद्धा आपण यू घेत असतो इंग्लिशमध्ये. सो तुम्ही माझ्याशी बोलत होतात, बोलण्याची क्रिया चालूच होती ना, म्हणून काय येणार you were, you were talking, you were talking me, you were talking me, तुम्ही माझ्याशी बोलत होता. You were talking me, you were talking to me preposition इथं लावणं योग्य आहे. You were talking to me. पुढचं वाक्य बघूया. तुम्ही माझ्याशी नाही बोलत होतात. You were not talking to me, you were not, you were not talking to me. बघा फक्त नॉट टाकलेले. तुम्ही माझ्याशी बोलत होतात का? तर याचं जे पहिलं वाक्य आहे you were talking to me, तर यू आणि वेअर जो आहे त्याला वेअरला पुढे घ्यायचं आहे. So were you talking to me, were you talking, were you talking to me, तुम्ही माझ्याशी बोलत होतात का? तुम्ही माझ्याशी का बोलत होतात? याच वाक्याला व्हाय नाही जोडायचं आधी. Why were you talking to me, बघा why were you talking to me? तर मित्रांनो, याच्यामध्ये काय आहे? You were talking to me, you were not talking to me, were you talking to me, why were you talking to me. हा जो सिक्वेन्स आहे ना, हा जर एकदाचा तुमचा पाठ झाला, तुम्हाला हे वाचायची आणि लिहायची गरजच पडणार नाही, तुम्ही डायरेक्ट बोलू लागाल. तर पुढचं वाक्य आहे, तुम्ही माझ्याशी काय बोलत होतात? तर कायसाठी आपण व्हॉट घेणार आणि हेच व्हॉटच्या ऐवजी, व्हायच्या ऐवजी what. So what were you talking to me? What were you talking to me? आता मित्रांनो, मला हे वाक्य सिक्वेन्सने घेण्याची काय गरज आहे? तर याच्यासाठी आहे की तुम्हाला पहिलं वाक्य समजलं, मग दुसरं समजेल, मग तिसरं समजेल, मग त्याच्या आधी वेअरच्या आधी डब्ल्यू एच वर्ड लावले आपण आणि मग अजून वाक्य बनवले, हे जास्त समजेल. डायरेक्ट हे वाक्य पण आपण घेऊ शकतो, कारण मग मी सांगेल तुम्हाला की पहिले आपल्याला व्हॉट घ्यावा लागेल, मग वेअर घ्यावा लागेल. पण मेन जे बेसिक वाक्य आहे, you were talking to me, मग नॉट टाकला तर निगेटिव्ह होतं, you were not talking to me. मग were you talking to me, you were talking to मीचं उलटं केलं, वेअर you याची अदलाबदल केली तर प्रश्न होतो, हे तुम्हाला कळेल. आणि ते सिक्वेन्सने जर समजून घेतलं तर ते अधिक जास्त समजतं आपल्याला. पुढचं वाक्य बघूया. ते दोघं एकत्र खेळत होते. आता या ठिकाणी ते दोघं, तर या ठिकाणी आपल्याला देने सुरुवात करायची आणि दोघेसाठी आपण बोथ घेऊ शकतो. They both were playing together. They both were playing together. ते दोघे, they both, होतेसाठी वेअर आहे, खेळतसाठी प्लेईंग आहे आणि एकत्रसाठी टुगेदर आहे. तर बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच. बघा, शब्दशः आपण भाषांतर सुद्धा बघू शकतो अशा पद्धतीने. आता पुढचं वाक्य निगेटिव्ह येणार आहे की ते दोघं एकत्र नाही खेळत होते. So they both were not playing together. They both were not playing together. आता इंग्रजी बोलत असताना मित्रांनो, तुमच्यासमोर कोणीतरी दोन मुलं आले पाहिजेत, कोणते तरी दोन व्यक्ती आले पाहिजेत, कोणते तरी दोन प्लेयर आले पाहिजेत, कोणते तरी दोन माणसं आले पाहिजेत की जे एकत्र खेळत होते इथं. आणि या वाक्यामध्ये तुम्ही जेव्हा बोलत असताना इथं तुम्ही मनामध्ये इमॅजिन करायचं आहे. कार्टून असेल तरी काहीतरी इमॅजिन करायचं आहे, कारण लँग्वेज ही इमॅजिनेशन केल्याने जास्त डेव्हलप होते. सो पुढचं वाक्य बघूया. ते दोघे एकत्र खेळत होते का? आता या ठिकाणी हा तर प्रश्न आहे. मग आता ह्या ठिकाणी तुम्ही समोरच्या कोणत्या तरी एका व्यक्तीला प्रश्न विचारतायत हे लगेच इमॅजिन केलं पाहिजे आणि कोणत्या तरी दोन व्यक्तींचं सुद्धा, मुलांचं, कोणाचं तरी तुमच्या मनामध्ये चित्र आलं पाहिजे, नाही का? ते दोघे एकत्र खेळत होते का? आता हेच वाक्य आहे, Were they both playing together असं वाक्य येणार आहे.
Were they playing together असं पण म्हणू शकतो आपण. बोथ पण घेऊ शकतो किंवा नाही पण घेऊ शकत. पण समोरच्याला लिंक होणं सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण आपण काय बोलत असतो हे समोरच्याला कळणं यालाच आपण भाषेचं गमक म्हणत असतो किंवा भाषेवर असलेली प्रभुत्वता जी काय म्हणतो आपण, तर ते सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. So were they both were they both playing together आणि प्रश्नचिन्ह. ते दोघे एकत्र का खेळत होते? So why were why were they both playing together? Why were they both playing together? बघा, या ह्या पद्धतीने आपण हे पाच वाक्य घेतलेले आहेत, चार वाक्य घेतलेले आहेत आणि ते दोघे एकत्र कुठे खेळत होते असं पुढचं वाक्य असेल. चला बघूया. तर ते दोघे एकत्र कुठे खेळत होते? तर त्याचं where were where were they both playing together? Where were they both playing together? तर मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी वेअर म्हणजे कुठे, वेअर म्हणजे होते, they both म्हणजे ते दोघे, प्लेईंग म्हणजे खेळत आणि टुगेदर म्हणजे एकत्र. तर अशा पद्धतीने आपण बघूया पुढचं वाक्य. तर पुढचं वाक्य आहे, तो रामला म्हणत होता. तर काहीतरी म्हणत होता असं वाक्य आहे, किंवा काय म्हणत होता ते आपल्याला काही या ठिकाणी समजून घ्यायचं नाही, पण एवढंच वाक्य आहे. तो रामला म्हणत होता. म्हणत होता म्हणजे म्हणण्याची क्रिया संपलेली नव्हती. सो तो साठी येणारे he, he was saying to Ram, he was saying to Ram. कोणाला म्हणत होता? ओके, तो रामला नाही म्हणत होता. He was not saying to Ram म्हणजे तो दुसऱ्याला म्हणत होता. He was not, इथं वॉज नॉटचं वॉजंट पण शॉर्टमध्ये म्हणू शकतो आपण. He wasn't saying to Ram. पण आपण शॉर्टकट घेण्यापेक्षा थोडंसं वेगळं लिहिलं तर नॉट पण आहे हे समजेल आपल्याला. He was not saying to Ram. बघा, पहिलं वाक्य नॉर्मल, दुसरं वाक्य निगेटिव्ह, तिसरं वाक्य व्हर्बल. तो रामला म्हणत होता का? आता इथं हे was he saying to Ram, was he saying to Ram, was he saying to Ram.
पुढचं वाक्य, तो रामला का म्हणत होता? तो रामला का म्हणत होता? So why was he saying to Ram? Why was he saying to Ram? Why was he saying to Ram? आणि प्रश्न, तो रामला काय म्हणत होता? So what was he saying to Ram? What was he saying to Ram? प्रश्नचिन्ह. त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे मित्रांनो, ती त्याचं कौतुक करत होती, म्हणजे स्तुती करत होती. So she was praising him हे वाक्य आहे. She was praising him म्हणजे गुणगान करत होती, कौतुक करत होती, स्तुती करत होती. ती त्याची स्तुती नाही करत होती. She was not praising him. She was not she was not praising she was not praising him. ती त्याची स्तुती नाही करत होती. पुढचं वाक्य वर्बल असणार आहे. ती त्याची स्तुती करत होती का? तर ती त्याची स्तुती करत होती का? Was she praising him? Was she praising was she praising him? प्रश्नचिन्ह. ती त्याची स्तुती का करत होती? Why was she praising him? Why was she praising him? Why was she praising him? ती त्याची स्तुती का करत होती? ती त्याची स्तुती केव्हा करत होती? When was she praising him? When was she praising him? When was she praising him? तर मित्रांनो, हे पाच वाक्य तुम्ही न बघता बोलून बघायचे आहेत की she was praising him, she was not praising him, was she praising him, why was she praising him, when was she praising him, where was she praising him, कुठे स्तुती करत होती, नाही का? तर मित्रांनो, आता पुढचं वाक्य आपण बघूया. तर पुढचं वाक्य आहे की आई स्वयंपाक करत होती. तर या ठिकाणी मदर वॉज कुकिंग.
Mother was cooking. पुढचं वाक्य येणार आहे mother was not cooking, was mother cooking असं येणार आहे मित्रांनो. हा सिक्वेन्स आपला पाठ पाहिजे. बघा, आई स्वयंपाक नाही करत होती, तर वाक्य होणार आहे मदर वॉज not cooking. आई स्वयंपाक करत होती का? हेच वाक्य उलट, was mother cooking, was was mother cooking. आई स्वयंपाक का करत होती? Why why was mother cooking, why was, याच वाक्याला आता डब्ल्यू एच वर्ड जोडायचं आहे, why was mother cooking आणि प्रश्नचिन्ह. माझी आई स्वयंपाक का करत होती असं असेल तर why was my mother cooking, नाही का. आई स्वयंपाक काय करत होती, सो व्हायच्या ऐवजी आता what, what was mother cooking, what was mother cooking. किंवा आई स्वयंपाक काय करत आहे असं आपण म्हणतो, दररोज म्हणतो नाही का. So what is mother cooking, नाही का. बहीण काय स्वयंपाक करत आहे, so what is sister cooking. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे आजचे आपले चाळीस वाक्य झालेले आहेत टू सिक्स्टीपर्यंत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की बघा आणि याच सिक्वेन्सनुसार तुम्ही इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस सुरू ठेवायची आहे. याला बघा, प्रॅक्टिस करत असताना हे जे वाक्य आहेत मित्रांनो हे तुम्ही स्वतःशी बोलू शकता नाही का. Mother was cooking, mother was not cooking, was mother cooking, why was mother cooking, where was mother cooking, what was mother cooking. तर अशा पद्धतीचे हे पाच वाक्य तुम्ही फास्ट स्वतःशीच बोलून बघण्याचा सराव जास्तीत जास्त केला पाहिजे. आणि आता हे जे वाक्य होते सर्व, हे सर्व होते मित्रांनो पास्ट कंटिन्युअस टेन्सचे. तुम्ही काळाचा या पद्धतीने सुद्धा वापर करू शकता, शिकू शकता. हे पास्ट कंटिन्युअसचे आपण पाच सहा प्रकार पाहिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कर्ता आपण जो घेतलेला आहे I, we, you, तर सर्व कर्ते घेतले, I, we, you, they, he, she आणि एखाद्याचं नाव. आता या ठिकाणी मदर आहे, तर अशा पद्धतीने मदर वॉज कुकिंग, तर नावाने सुद्धा वाक्याची सुरुवात होते. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया आपण अशाच पुढच्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.